नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मुंबई महापालिकेच्या जे दक्षिण विभागानं शुक्रवारी लोअर परळमध्ये अतिक्रमण निर्मूलनाची एक मोठी कारवाई केली आणि गणपतराव कदम मार्गावरील अनधिकृत शेड्स, दुकानांसमोरील वाढीव बांधकाम पालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन विभागानं हटवलंय. मोठ्या प्रमाणावर ही कारवाई केल्यामुळे पदपथ आणि रस्ते मोकळे झालेत. लोअर परळ पश्चिमेकडील गणपतराव कदम मार्गावर व्यावसायिक दुकानदार तसंच गाळेधारकांनी वाढीव बांधकाम, अनधिकृत शेड्स उभारली होती आणि त्यामुळे पादचारी तसंच वाहन चालक यांना वाट काढणं जड होत होतं. या अतिक्रमणांवर निष्कासनाची कारवाई करण्याचे निर्देश उपायुक्त प्रशांत सपकाळे आणि जी दक्षिण विभागाच्या सहाय्यक आयुक्त मृदुला अंडे यांनी दिल्या होत्या आणि त्यानुसार जी दक्षिण विभागाच्या अतिक्रमण निर्मूलन आणि परिरक्षण तसंच आरोग्य विभागानं संयुक्तपणे ही कारवाई केली आहे. महानगरपालिकेचे अभियंते, 12 कामगार, 2 माल ट्रक आणि पोलीस दलाच्या मदतीनं ही निष्कासन कारवाई पार पडली. डोंबिवलीमध्ये मागील वर्षभर नोकरीवर जाणाऱ्या एका तरुणीचा पाठलाग करणाऱ्या एका इसमाला तरुणीनं आरडाओरडा करताच नागरिकांनी रस्त्यावर पकडलं. त्याला बेदम चोप देत पोलिसांच्या स्वाधीनही केलंय. विष्णुनगर पोलिसांनी संबंधित नोकरदार तरुणीच्या तक्रारीवरनं या इसमाविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. पोलीस ठाण्यातील तक्रारीतील माहिती अशी आहे की नोकरदार तरुणी ही आपले आई वडील आणि कुटुंबियांसह महात्मा फुले रस्ता भागातील गायकवाड वाडी इथे राहते आणि ही तरुणी डोंबिवलीला नोकरी करते. सकाळी ती रिक्षातून कामाच्या ठिकाणी जाते आणि कामावरून सुटल्यावर पुन्हा रिक्षातून घरी येते. मागील वर्षभराच्या कालावधीत तरुणी कार्यालयात जायला निघाली की एक इसम दुचाकीवरून येऊन तिचा पाठलाग करीत होता आणि तिला अडून तिच्याशी बोलण्याचा सुद्धा प्रयत्न करीत होता. या तरुणीला तरुणाची भीती वाटायला लागली आणि सतत हे प्रकार घडू लागल्यानं तरुणीनं घडत असलेला प्रकार आई वडील यांना सांगितला आणि त्यानंतर पोलिसांमध्ये तक्रार केली. तसंच पोलिसांनी ही कारवाई केली आहे. मुंबई आणि उपनगरातील प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता उपनगरातून मुंबईला जाणं जलद होणार आहे, कारण लवकरच मुंबईत 12वी मेट्रो म्हणजेच कल्याण ते तळोजा लाईन सेवेत येणार आहे. मुंबई मेट्रोचा 22.17 किलोमीटरचा विस्तार होणार असून ही मेट्रो लाईन कल्याण आणि तळोजा या प्रमुख औद्योगिक आणि निवासी क्षेत्राशी जोडली जाणार आहे. ही मेट्रो लाईन प्रवासाचा वेळ कमी करणार आहे. तसंच मेट्रो लाईनमुळे रस्त्यावरील वाहतूक कोंडी सुद्धा सुटण्यास मदत होणार आहे. शहराचा विकास आणि प्रगती करणारा हा मेट्रो मार्ग 2027 पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. कल्याण आणि तळोजाला जोडणाऱ्या या मेट्रो लाईनवर 19 स्टेशन्स असणार आहेत आणि Mumbai Metropolitan Region Development Authority म्हणजेच MMRDA ने मेट्रो लाईन 12 साठी पिलर उभारण्यास सुद्धा सुरुवात केली आहे. या कॉरिडॉरमध्ये 19 स्थानकं असणार आहेत. कल्याण, डोंबिवली आणि तळोजा दरम्यानचा प्रवास वेळ अंदाजे 45 मिनिटांनी कमी होणार आहे. नवी मुंबई आणि कल्याण डोंबिवली दरम्यान कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी हा प्रकल्प तयार करण्यात आलाय. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात वेळ झाले एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
कल्याण पूर्व इथल्या चक्की नाका भागामध्ये प्रचंड दहशत असणारे कोळसेवाडी पोलीस ठाण्याच्या अभिलेखावरील खतरनाक असे गुंड जे आहेत गुन्हेगार आकाश अभिमान गवळी वय वर्ष 33 आणि श्याम अभिमान गवळी वय वर्ष 34 आणि नवनाथ अभिमान गवळी वय वर्ष 28 या तीन भावांना ठाणे, मुंबई आणि रायगड जिल्ह्यातून तडीपार करण्याचा निर्णय पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी घेतलाय. या कारवाईनं कल्याण डोंबिवली शहरात अनेक वर्ष गुन्हेगारी करणाऱ्या गुंडांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. कल्याणमधील कोळसेवाडी पोलीस ठाणे हद्दीत नियमित गुन्हे करणाऱ्या, दहशत पसरवणाऱ्या आणि सक्रिय धोकादायक आणि खतरनाक गुंडांची यादी पोलिसांनी तयार केली आहे आणि अशा गुंडांवर संघटित गुन्हेगारी कायद्यानं तसंच हद्दपारीच्या कारवाया करण्यात येणार आहेत, असे उपायुक्त झेंडे यांनी सांगितले. मध्य आणि पश्चिम रेल्वे परिसरामध्ये तसंच रेल्वे प्रवासात घातपात, अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रवाशांच्या बॅगांची तपासणी केली जाते. मात्र काही वेळा बॅगा तपासणीच्या नावाखाली गैरप्रकार सुद्धा केला जात होता, अशी माहिती समोर मिळाली. अशा अनेक घटना उघडकीस आल्यानंतर रेल्वे स्थानकावर प्रवाशांच्या बॅगांची तपासणी करणाऱ्या रेल्वे पोलिसांवरच आता वरिष्ठांतर्फे देखरेख ठेवली जाणार आहे. मध्य आणि पश्चिम रेल्वेवर बॅग तपासणीच्या कार्यपद्धतीचं उल्लंघन करून प्रवाशांची लूट करण्याचे प्रकार घडत आहेत असं समोर आलंय. विशिष्ट कार्यपद्धतीचं पालन करून बॅग तपासणी करणं आवश्यक आहे. लोहमार्ग पोलीस आयुक्त रवींद्र शिसवे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर अशा गैरप्रकारांना अटकाव करण्याचा प्रयत्न केलाय. मात्र काही रेल्वे पोलीस बॅगांची तपासणी करताना नियमांचं उल्लंघन करीतच आहेत. तंबाखूजन्य पदार्थ, विदेशी चलन, मौल्यवान वस्तूंची वाहतूक करणाऱ्या प्रवाशांवर कायदेशीर कारवाई करण्याऐवजी त्यांची लूट केली जाते असे अनेक प्रकार उघडकीस येत असल्यानं बॅग तपासणीच्या नियमांचं पालन करण्याचे आदेश प्रत्येक पोलीस ठाण्याला देण्यात आले. याशिवाय बॅग तपासणीबाबत रवींद्र शिसवे यांनी नुकतेच सूचना पत्रकही काढलेले आहे आणि त्यानुसार बॅग तपासणी करणाऱ्या पोलिसांच्या नावाची यादी 1 डिसेंबर ते 11 जानेवारी पर्यंत कोणत्या वेळी कोणत्या ठिकाणी पोलिसांनी तपासणी केले हे तपासलं जाणार आहे. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतं याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. तसंच आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर संपर्क साधा. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.